माझं नाव माया आहे. माझं वय चोवीस वर्ष आहे आणि माझ्या घरचे सर्वजण श्रीमंत आहेत. आमच्या मोठ्या कंपन्या आहेत आणि माझे आई वडील देखील त्या ठिकाणी सर्व काम पाहतात. माझ्या घरच्यांनी पहिल्यापासूनच खूप लाडात वागवलेलं होतं आणि पुढेही त्यांना हीच अपेक्षा होती. परंतु त्यांनी माझं लग्न एका गरीब आणि मध्यमवर्गीय सोबत लावून देण्याचा निर्णय घेतला. आता हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल की असं त्यांनी का केलं? त्याच्या मागचं कारण म्हणजे की तो मुलगा हा खूपच हुशार होता आणि त्याच्या घरी कोणीच नव्हतं आणि म्हणूनच माझ्या आई वडिलांना देखील मुलगा नव्हता आणि त्यांनी कंपनीमध्ये काम करणाऱ्या अक्षयला दत्तक म्हणून घेण्याचा निर्णय केला होता. त्यासाठी तो मुलगा नको म्हणत होता, तरीही अक्षयसोबत लग्न लावून देण्याचा निर्णय घेतला. म्हणजे मी लग्न झाल्यानंतरही आई वडिलांसोबत राहिले असते, म्हणून त्यांनी अक्षयसोबतच लग्न लावून देण्याचा निर्णय घेतला. अक्षय हा त्याच कंपनीमध्ये काम करत होता. त्याला पगारही खूपच छान होता. तो सर्व काही पाहत असायचा आणि म्हणूनच घरातल्यांनी त्याला या सर्व बाजू पाहण्यासाठी सांगितल्या होत्या. अक्षय हा देखील माझ्यावरती खूप प्रेम करायचा, परंतु तो गरीब असल्यामुळे त्यांनी मला कधीच बोलून दाखवलं नाही आणि म्हणूनच घरातल्यांनी एके दिवशी त्याला माझ्याकडे पाहताना पाहिलं आणि त्याला घरी बोलावून सर्व काही विचारलं. त्यात तो असं म्हणाला की माया मला पसंत आहे, परंतु तुम्ही एवढे गर्भ श्रीमंत आणि मी एक गरीब मुलगा, ना मला आई वडील, अगदी अनाथच आहे मी. असं म्हटल्यानंतर माझे वडील म्हणाले, अक्षय तू अनाथ नाहीस, आम्ही आहोत ना तुझ्यासोबत, त्यामुळे तू काळजी करू नकोस. एक वेळा मी आमच्यावर वाईट वेळ येऊ देऊ, परंतु तुला मी कधी सोडणार नाही आणि काही अडचण आली तर तू मला बिनधास्त सांगत जा. असं म्हणून माझ्या वडिलांनी अक्षयची समजूत काढली. आता अक्षय देखील माझ्यासोबत लग्नाला तयार झाला होता आणि मी देखील तयार होते. तेवढ्यातच लांबच्या एका वडिलांच्या मित्रांनी घरी येणं केलं. तो घरी आला आणि त्याने मला पाहिलं आणि चटकन तो वडिलांना विचारून गेला, म्हणाला, अरे तुला मायाचं लग्न करायचं आहे का? थोड्या वेळाने वडील म्हणाले, हो मी मुलगा पाहिला आहे. असं म्हणायच्या अगोदरच वडिलांचा मित्र म्हणाला, अरे माझाच मुलगा लग्नासाठी आहे. आपण जर दोघांचे एकमेकांशी लग्न लावून दिले तर आपण दोघेही नातेवाईक संबंधामध्ये जोडून जाऊया आणि तिचंही चांगलंच होईल. यावरती माझे वडील म्हणाले, अरे तू खरं बोलतोयस, परंतु ती फक्त शिकली आहे, दिसायला देखील बरी आहे, परंतु तिला तुझ्या घरची सून हे मला योग्य वाटत नाही, कारण मीही तितकाच श्रीमंत आहे आणि तूही तेवढाच श्रीमंत. मग मला फक्त एकाच गोष्टीची अडचण वाटते की जर आपण ही गोष्ट केली, उद्या जाऊन जर यामध्ये काही झालं तर काय करायचं? त्यामुळे आपण एक काम करूया, माया आणि अक्षयचं दोघांचं लग्न लावूया. उलट मी तुझ्या मुलासाठी अजून एक चांगली मुलगी पाहतो.
अरे मी माझ्या मुलासाठी चांगला मुलगा निवडला आहे. अक्षय त्याचं नाव आहे आणि हा पूर्ण कंपनीचा प्लॉट पूर्ण हँडल करतो. खूप हुशार आहे आणि दिसायलाही खूप छान आहे. मुलीलाही पसंत आहे. असं म्हणून वडिलांचा मित्रही म्हणाला, बरं ठीक आहे. आणि राहिलेल्या वेळेत मायाने अक्षयशी बोलण्याचा प्रयत्न करत होती. तेवढ्यात कुरिअरवाला देखील आला होता. तो खूपच जवळचा झाला होता. गाडीवर असला तरी तो दारामध्ये येताच तो मायाला काहीच बोलला नाही आणि गुपचूप दुसऱ्या गल्लीत निघून गेला. अर्ध्या तासाने कुरिअरवाला आला आणि त्याने माझ्याकडे शारीरिक सुखाची मागणी केली. तो म्हणाला, माया, माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे, परंतु मी तुला काहीच बोलू शकलो नाही. तू एवढी श्रीमंत आहेस की मला तुझ्यासमोर बोलताच आलं नाही आणि मला तुझी खूपच गरज आहे. आता तू लग्न देखील करणार आहेस. आता आपण कधीच भेटणार नाही, त्यामुळे मी सांगतो तसं कर. आणि असं म्हणून मायाला त्याने खूपच मोहात पाडलं. आता त्याला माझ्यासोबत काय करायचं होतं मी ओळखलं होतं, कारण माझं लग्न ठरायच्या अगोदरच कित्येक वेळा मी आणि कुरिअरवाला आमच्या दोघांमध्ये शारीरिक खेळ चालत होते, शारीरिक संबंध झाले होते. आता घरामध्ये भरपूर मोठं घर असल्यामुळे मोकळ्या रूम वगैरे भरपूर असतात आणि मी याचाच फायदा घेऊन कुरिअरवाल्याला म्हणाले की थोड्याच वेळाने मी घरात जाते आणि तू हळूच मागच्या दाराने मागच्या रूमकडे ये. मी रूममध्ये जाऊन कपडे वगैरे काढून बसले होते आणि आता कुरिअरवाल्याची वाट बघत होते. घरी तो आला आणि मागच्या दाराने आतमध्ये येऊन त्याने मला जे जे हवं तसं ते करण्यास सुरुवात केली. पहिल्यांदा त्याने मला रूममध्ये आला आणि नंतर जोरजोराने मारू लागला आणि मी एक प्रकारे फसलेच होते. पूर्ण शरीर माझं त्याच्या स्वाधीन केलं होतं. तो कुरिअरवाला माझ्यासोबत शारीरिक संबंध ठेवत होता. माझं तसंही लग्न झालंच आहे, त्यामुळे मी कुरिअरवाल्याला हवं तसं पूर्ण सहकार्य केलं होतं आणि त्याला जसं हवं तसं त्याने करून घेतलं होतं आणि शेवटी माझ्या ओठांचे चुंबन घेऊन निघून गेला. रूममधून बाहेर येताच त्याला अक्षयने पाहिलं. त्याला तेवढ्यात संशय आला आणि तो चटकन आतमध्ये आला आणि त्यानं पाहिलं. आतमध्ये आल्यानंतर त्याने चटकन मला विचारलं की तो काय करायला आला होता. अक्षयला खूप टेन्शन आलं होतं. तेवढ्यात मी म्हणाले की तुझं माझ्यावर विश्वास नाही का? मी असं अक्षयला म्हटल्यानंतर अक्षय म्हणाला, परंतु मला या गोष्टी आवडत नाहीत. तेवढ्यात मीही म्हणाले, तुम्हाला जे आवडत नाही ते मी इथून पुढे कधीच करणार नाही. आणि गुपचूप सर्व कपडे घालून मी घरी आले.
चार दिवसांनी अक्षयने लग्नाच्या पहिल्या रात्रीच मला पूर्ण कपडे काढायला लावले. काय आहे काय नाही या सर्व गोष्टी पाहत होता. शेवटी माझ्या नवऱ्याला सगळं काही कळालं. त्याने मला आता ओळखलं होतं. तो माझ्याशी म्हणू लागला, अगोदर कित्येक मुलांसोबत झोपली आहेस. तुझ्या शरीराची तर पूर्ण भूक मिटली आहे. ती तू पूर्ण करून घेतली आहेस. तुझं आणि माझंही आयुष्य तू वाटोळं करायला निघालीस. पहिल्याच रात्री अक्षयला या सर्व गोष्टी कळाल्या. आता अक्षयने त्याच्या वडिलांना सांगून मला माझ्या घरी पाठवून दिलं. आता अक्षयला माझ्या घरातल्यांनी कामावरून काढून टाकलं होतं आणि त्यानंतर तो गावी निघून गेला आणि मी मात्र तो येईल या आशेने थांबले होते. माझे दुसरे लग्न करणार नव्हते, परंतु पहिल्याच रात्री त्याने असं काही पाहिलं की त्यानंतर त्याला माझं तोंड कधीच बघावं लागलं नाही. मला सोडून दिलं आहे. आता मुलीप्रमाणे एकटी राहते. अक्षयने गावाकडे जाऊन दुसरे लग्न केलं आहे. प्रेम वगैरे गोष्टी काहीच नसतात. सर्व गोष्टी या विश्वासावरती केलेल्या असतात. परंतु काही आई वडील असेही आहेत की त्यांनी स्वतःहून आपल्या मुलांचं वाटोळं केलं आहे. त्यातीलच एक एस एम एस तुम्हाला देते. मी श्रीमंत असल्यामुळे आणि लाडाने वाढल्यामुळे मला या कोणत्याच गोष्टीचा कसलाच समजूतदारपणा नव्हता आणि त्यामुळेच अक्षय माझ्यासोबत न राहता निघून गेला होता आणि माझ्या घरातले सर्व लोक त्याच क्वालिटीचे होते. त्यामुळे मला काहीच बोलता आलं नाही. शेवटी मी सांगितल्याप्रमाणे घरातल्यांनी त्या कुरिअरवाल्यासोबतच लग्न लावून देण्याचा विचार केला. मी खुश होते. शेवटी माझं त्याच्यावरती प्रेम होतं आणि त्याच्याशीही मी लग्न करायला तयार झाले होते. मी एक श्रीमंत घरातील मुलगी असूनही एका कुरिअरवाल्यासोबत असे लग्न लावून दिले. ही गोष्ट आहे चार वर्षापूर्वीची आणि आता त्या कुरिअरवाल्यासोबत राहून मी स्वतःचा एक नवीन व्यवसाय देखील उभा केला. आमचा खूप चांगलं झालं आहे आणि आता मी म्हटल्याप्रमाणे माझ्यासोबत जे घडलं ते इतर मुलींसोबत घडू नये. आपल्या मुलांच्या भविष्यासाठी मोठा निर्णय, योग्य निर्णय घ्या, जेणेकरून अशा गोष्टींना सामोरे जावं लागणार नाही. धन्यवाद.